महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, अनेकांना हा प्रश्न पडलेला आहे की उद्धव ठाकरे यांच्या भाषणाची किंवा पत्रकार परिषदेची स्क्रिप्ट कोण लिहित असे? संजय राऊत लिहित असतील का, अनिल परब लिहित असतील का, की मग मिलिंद नार्वेकर लिहित असतील, की उद्धव ठाकरे स्वतःच काहीतरी मनाच्या कंड्या पिकवत असतात आणि मग बडबड करत असतात? खरं तर हा संशोधनाचा विषय आहे. मात्र अनेकदा शंका अशी येते की जेव्हा उद्धव ठाकरे विषय भरकटून बोलायला लागतात तेव्हा ते स्वतःच्या मनाचं काहीतरी बोलायला लागतात. मात्र जेव्हा ते एखाद्या विषयावर स्टिकअप असतात आणि त्याच विषयाच्या बाबतीत बोलत टोमणे मारत असतात तेव्हा कदाचित ती स्क्रिप्ट संजय राऊत यांनी लिहिलेली असावी. आता या दोघांची स्क्रिप्ट कोण लिहितो, किंवा उद्धव ठाकरे संजय राऊतांची स्क्रिप्ट लिहितात का, किंवा संजय राऊत उद्धव जींची स्क्रिप्ट लिहितात का, हा मुद्दा तर आहेच. मात्र याच सोबत आणखी एक महत्वाचा प्रश्न अनेकांना पडलेला आहे की उबाठा सेना सध्या नेमकं चालवतंय कोण? संजय राऊत चालवत आहे की उद्धव ठाकरे साहेब चालवत आहे? कारण अनेक जणांना अनेक जणांना हा प्रश्न पडलेला आहे. त्याचं कारणही सरळ आहे. उद्धव ठाकरे काहीतरी एक वेगळं वक्तव्य करतात आणि त्याच्या अगदी विरोधात संजय राऊत मीडिया समोर येऊन रोज भंपकगिरी करतात. मात्र आता त्यांच्याच गटातील त्यांचेच जिल्हाध्यक्ष हे त्यांचा समाचार घेऊ लागलेले आहे आणि त्यांना घरचा आहेर देऊ लागलेले आहे. कसा तो या व्हिडिओतून बघा.
Mumbai सह nagpur पर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे. nagpurला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले.
ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख किशोर कुमेरिया जी आहेत. भाऊ, हाच प्रश्न आहे की खरंच तुम्ही तयार आहात का स्वबळासाठी?
संजय राऊत साहेब हे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. ते पक्षाची भूमिका सातत्याने मांडत असतात, परंतु ते असे काही वक्तव्य करत असतात जेणेकरून पक्षप्रमुख उद्धव साहेब आहे की नाही, पक्ष उद्धव साहेब चालवतात की संजय राऊत चालवतात, अशा प्रकारे ते वक्तव्य करत असतात. मी जे या ठिकाणी राऊत साहेब आले आणि स्वबळाची घोषणा केली, या nagpur शहरातल्या जुन्या कुठल्याही शिवसैनिकांची बैठक किंवा चर्चा त्यांची झाली नाही. मी शिवसेनेचा या ठिकाणचा महानगरपालिकेचा एकमेव चार वेळा नगरसेवक निवडून आलेला आहे. त्याचप्रमाणे मी जिल्हा प्रमुखही या पक्षाचा आहे. परंतु याविषयी कुठल्याही जुन्या शिवसैनिकाची माझ्याशी कुठलीही चर्चा नाही.
एकीकडे संजय राऊत असं म्हणत आहेत की चांद्यापासून बांद्यापर्यंत उबाठा सेना आता इथून पुढे ज्या ज्या निवडणुका होती त्या सगळ्या निवडणुका स्वबळावर लढणार. म्हणजे मग ती बीएमसीची निवडणूक असो किंवा मग संभाजीनगरची महानगरपालिका असो किंवा nasik ची महानगरपालिका, ह्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा व्हायच्या आहेत. मात्र या सगळ्या निवडणुका आता उबाठा गट स्वतंत्र लढणार आहे, म्हणजे कोणासोबतही नाही. म्हणजे हे शरद पवार यांच्यासोबतही नसणार, राहुल गांधी यांच्यासोबतही नसणार. आणि यांना आता असं वाटायला लाग, लागलेलं आहे, वाटतंय की महाराष्ट्रातला तमाम हिरवा मतदार जो आहे तो आता यांच्यासोबत आलेला आहे आणि या हिरव्या मतदाराच्या जोरावरच आता आपण स्वबळावर लढूया आणि मैदान मारूया, आपण जिंकणार आहोत. यासाठी यांनी आता यांच्या भंपक कार्यकर्त्यांना भाषणबाजी करून प्रेरणा देण्याचं काम सुरू केलेलं आहे. मात्र यातून प्रेरणा कमी आणि यांचं खच्चीकरणच जास्त होत आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की वक्फ बोर्डाचं जे बिल म्हणजे वक्फ बोर्ड सुधारणा बिल जे संसदेमध्ये सादर झालं त्याला उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या सगळ्या खासदारांनी विरोध केला. म्हणजे यांचं समर्थन कोणाला आहे? वक्फ बोर्डाला आहे. शरद पवार यांचं समर्थन वक्फ बोर्डाला, म्हणजे त्यांच्या खासदारांचं, शरद पवार यांचं नाही. त्याचं कारण असं आहे की जेव्हा मतदान करायचं होतं तेव्हा ऐनवेळी शरद पवार अमोल कोल्हे यांना घेऊन तिथून निघून गेले. म्हणजे अमोल कोल्हे आणि शरद पवार तिथे गैरहजर होते, त्यांनी मतदानच केलं नाही, ते तटस्थ राहिले. उद्धव ठाकरे यांचे खासदार सुद्धा तटस्थ राहू शकले असते, मात्र उद्धव ठाकरेंच्या खासदारांनी काय केलंय तर वक्फचं समर्थन, आणि वक्फचं समर्थन केल्यामुळे महाराष्ट्रातला एक विशिष्ट मतदार वर्ग जो आहे तो जरी खुश झाला असला तरी इतर मतदार जे आहेत ते नाराज झालेले आहेत. खास करून हिंदू मतदार उबाठा गटावर स्पष्ट नाराज आहे, उघड नाराज आहे. आणि त्यामुळेच आता राजकीय वातु वर्तुळामध्ये अशी चर्चा रंगत आहे की उद्धव ठाकरे गटाचे सहा खासदार हे उद्धव ठाकरे यांना सोडून शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांना देखील उबाठा गटाने जे वक्फचं समर्थन केलेलं आहे ते पटलेलं अजिबातच नाहीये. आता हे कोण सहा खासदार असू शकतात? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे सहा खासदार कोण? तुम्हाला जर अंदाज लावता येत असेल तर त्या सहा खासदारांची नावं तुमच्या तुमच्या मनानुसार, तुमच्या मतानुसार तुम्हाला जे काही वाटतं त्यानुसार कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवूया की खरंच हे सहा जण जाऊ शकतात की नाही. आता सध्या तरी असं दिसतंय की प्रियंका चतुर्वेदी जाणारच नाही. त्याचं कारण असं आहे की राज्यसभेवर आहे.
भोंगा राऊत हा कधीच उबाठाला सोडणार नाही. भोंगा राऊतांनी तिथं शपथच घेतलेली आहे की जोपर्यंत पूर्णपणे यांचं दुकान बंद होत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. आणि त्या शपथेला जागत भोंगा राऊतांचं कार्य नित्यनेमानं सुरू आहे. म्हणूनच आता इथून पुढे उबाठा गट स्वतंत्र लढणार अशी त्यांनी मध्यंतरी घोषणा केली. मात्र त्यांच्याच जिल्हाध्यक्षांनी त्यांचा खरपूस समाचार घेत उबाठा सेना नेमकं कोण चालवत आहे, उद्धव ठाकरे की संजय राऊत, असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे असं जाहीरपणे बोलून दाखवलेलं आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांचं या उबाठा सेनेमध्ये कितपत वजन आहे हा देखील एक खूप तारांकित प्रश्न आहे मित्रांनो. आता तारांकित प्रश्नावरून एक गोष्ट आठवली, पटकन सांगून टाकतो तुम्हाला. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत आम्ही एक व्हिडिओ केला होता की मठ्ठ ढ विद्यार्थी आहे, ज्याला कशाशी काही देणं घेणं नाही, ज्याला अभ्यास करायचा नसतो. तसेच हे उद्धव ठाकरे साहेब आहेत. त्याचं कारण असं आहे की हे जेव्हा सभागृहामध्ये असतात, म्हणजे आजपर्यंत गेल्या तीन वर्षांमध्ये नरेंद्र मोदी यांनी दाखवलेल्या आपण त्याला काय म्हणू शकतो भिक्षेवर जे हे आमदार झालेले आहेत विधान परिषदेचे, तीन वर्षांपासून यांनी एकही तारांकित प्रश्न विचारलेला नाहीये. यातूनच कळतं की यांचं राजकारण काय आहे, यांना राजकारणाची किती जाण आहे किंवा समाजाच्या प्रश्नांची यांना किती जाण आहे. यातूनच कळून चुकतं की हा मठ्ठ ढ विद्यार्थी आहे. वडिलांकडे केवळ बक्कळ पैसा आहे म्हणून मोठ्या शाळेमध्ये ऍडमिशन घेतलं, मात्र मागच्या बाकावर बसून झोपा काढणं किंवा वर्ग चालू असताना डब्बा खाणं असले प्रकार जे ढ विद्यार्थी करतात, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे सुद्धा तिथे सत्र सुरू असताना आळस देतात, डुलकी घेतात. मध्ये त्यांचा एक फोटो प्रसिद्ध सुद्धा झाला की उद्धव ठाकरे झोपले होते अक्षरशः जेव्हा अधिवेशन सुरू होतं, इतरांची भाषण सुरू होती तेव्हा हे झोपलेले होते, डुलकी घेत होते. झोपायचंच आहे, झोपाच काढायचा तर मग तिथे जायचं तरी कशाला, जावं लागेल ना, कारण अडीच हजार रुपयाचा भत्ता आहे रोजचा, असं काय करता. तिथे जायचं, पंधरा मिनिटांसाठी स्वाक्षरी करायची, पंधरा मिनिट थांबायचं, एक झोप काढायची छान मस्त, अडीच हजार रुपये घ्यायचे, कल्टी. तर यांचं हे असं वागणं लोकांना आता पटेन असं झालेलं आहे. म्हणूनच आता उद्धव ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. सहा खासदार निघून जाण्याच्या तयारीत आहेत, अनेक आमदार निघून जाण्याच्या तयारीत आहेत आणि ते ह्या भोंग्यामुळे होणार आहे. हे म्हणजे ठरलंय आता, काळ्या दगडावरची पांढरी रेष झालेली आहे. उद्धव ठाकरे यांचे हे काही जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, नेते हेच स्वतः आता पुढे येऊन यांना घरचा आहेर देत चुकलेले आहेत. यातूनही हे लोक काहीही धडा घ्यायला तयार नाही, यातूनही हे काही शिकायला तयार नाही, यातूनही हे आत्मपरीक्षण करायला तयार नाही. कदाचित आम्ही खूप जड शब्द वापरलेले आहे, हे शब्द सुद्धा यांना कळत नसावे, इतके हे निर्बुद्ध आहे, इतके हे ढर आहे. असो, हरकत नाही.
ह्यांचा हा डळपणा आता ह्यांचेच लोक धडाडीने समोर आणायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे आता यावर कायच बोलावं नाही का, असं हरकत नाही. ह्या भोगा राऊतांचा पानसटपणा आणि ठाकरे साहेबांचा जो ढवपणा आहे तो तुमच्या समोर मांडायचा होता, म्हणून हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण महाप्रपंचतर्फे एक उपक्रम राबवत आहोत, म्हणजेच काय की ज्याप्रमाणे तुम्ही कमेंट्स करता त्याचप्रमाणे आता तुम्ही तुमच्या कमेंट्सचे व्हिडिओज बनवा आणि ते आम्हाला पाठवा. Double eight double five zero double nine eight four three WhatsApp क्रमांक आहे प्रपंच परिवाराचा, त्यावर तुमचा छानसा सुंदरसा व्हिडिओ पाठवा. विषय कुठलाही असो त्यावर तुमचं मत जाणून घेणं आम्हाला खूप गरजेचं आहे आणि ते तुमचं म्हणणं जगापर्यंत पोहोचवणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला असं वाटतं की आपण मोकळेपणाने आपलं मत मांडावं एखाद्या विषयावर, त्यांनी खरंच व्हिडिओ बनवावे आणि ते आमच्यापर्यंत पोहोचवावे. आम्ही त्या विषयावर सुंदर व्हिडिओ बनवून ते जगापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर व्हिडिओज पाठवायला सुरुवात करा. प्रपंच परिवाराच्या मोठ्या योजना सुरू होत आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये मोठा कार्यक्रम आहे, त्यामुळे त्याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत जर तुम्हाला हवे असतील तर double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. सदस्य नोंदणीची सगळी माहिती आणि उपक्रमांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू. महाप्रपंच यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराच्या या आपल्या सगळ्या ज्या योजना आपण राबवत आहोत त्याला पाठबळ मिळेल, सहकार्य होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.